नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी आलेलो आहे नारायणगड या ठिकाणी आणि माझ्या पाठीमागं बघू शकताय, नारायणगड म्हणजेच महाराष्ट्रातली धाकटी पंढरी आहे आणि या धाकटे पंढरीच्या ठिकाणी आज आषाढी वारी निमित्त हे भाविक भक्त सगळे आलेले आहेत. बघू शकताय, प्रचंड गर्दी आहे. जशी पंढरपुरामध्ये आषाढीला गर्दी असते तशीच नारायणगडावरती देखील प्रचंड गर्दी आहे. पण आज आपण एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत. एक आपल्यासोबत छोटे व्यावसायिक आहेत. सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेला कुंतलगिरीचा जो पेढा आहे तो पेढा सगळ्यांनी खाल्ला असेल, परंतु नारायणगडावरती पेढ्याच्या पेठाची पेठा असतात. आज आपण त्यांच्यासोबत थोडक्यात चर्चा करणार आहेत आणि त्यांच्या थोडक्यात आपण माहिती घेणार आहेत नेमका हा व्यवसाय कसा चालतो. नमस्कार मामा.
नमस्कार.
कुठून आले?
कुंतलगिरी.
बरं, किती पेढा खपतो?
पेढा आज आकाडी वारीला एक 80-90 किलो क्विंटल गोबर खपतो.
एक एक जणाचा एक?
हा, एक क्विंटल हा.
किती पैसे होतात बरं एका क्विंटलचे?
एका क्विंटलचे किती 20,000 रुपये होते.
20,000 रुपये.
हा.
बरं बरं बरं. प्रत्येक दिवशी असतात इथं तुम्ही?
प्रत्येक दिवशी नाही, प्रत्येक महिन्यावारीला.
अच्छा, प्रत्येक महिन्यावर.
महिन्यावारीला हो.
म्हणजे वर्षातून
12 वारे.
परवडतो हा व्यवसाय? कसा आहे हा व्यवसाय, कसा आहे?
व्यवसाय आपला म्हणजे बाहेर शेतात काम करण्यापेक्षा एक 500-600 रुपये राहतात आपल्याला एक प्रत्येक दिवशी असं.
अच्छा अच्छा.
हा.
मग आता इतर वेळी कुठं असताय तुम्ही?
इतर वेळी आपल्या शेतात काम करतो.
शेतात काम.
हा.
फक्त महिन्यावारीला इकडं?
फक्त महिन्यावारीला.
बरं बरं बरं. आज किती आणला होता मग पेढा?
आज एक क्विंटल आणला होता.
खपलाय सगळा?
हो, एवढा राहिला आता.
बघू शकता, यांचा पेढा दाखव जरा. टेस्ट लय भारी, कुंतलगिरीची सगळ्या महाराष्ट्रात चर्चा आहे.
हो हो.
काय सांगाल, काय आहे खासियत नेमका?
खास काय, खवा आणि साखर क्वालिटी.
हा हा. आता एवढी प्रचंड गर्दी झाली आहे, तुम्हाला इथं काही मेंटेनन्स वगैरे मग?
हा. काय आम्हाला काय नाही मेंटेनन्स इथं.
बाकी काहीच खर्च नाही आणायचा?
बाकी काय नाही, आणायचा विकायचा फक्त ह्यांच्या जागेची पावती आहे तेवढी फक्त हे करायची.
अच्छा अच्छा, इथलची का पावती किती असते पावती?
हा. 200 रुपये पावती इथली.
अच्छा अच्छा.
हा.
आणि मग वरती दुकान तुमचं?
वरती पुन्हा इरी प्रत्येक महिन्यावारीला.
हा हा हा.
हा.
अच्छा, म्हणजे आखाडीला इकडे खाली?
आकाडीला खाली.
आणि बाकी 11
वाऱ्या वरी.
अच्छा अच्छा. तिथं कुठं असतं दुकान तुमचं?
तिथं ते सभागृह नाही का, ते शाबू वाटप आणि तिथं असतं.
हा हा. हा. अच्छा, 100 रुपयाची पावती तिथं पण?
हा, 100 रुपयाची पावती 5 जणात.
हा हा.
हा.
आणि भाडं वगैरे असतं का?
भाडं तिथं असतं, इथं नाही. इथं फक्त खाली आता 100-200 रुपयाची पावती पडली आज.
अच्छा, इकडं खाली. तिकडं?
तिकडं ते 5 वर्षाचा हरास असतो.
पूर्ण 5 वर्षाचा करार?
हा, पूर्ण 5 वर्षाचा.
किती जागेचा असतो?
मग ते आता जागा बघून एक नंबरला जागा असली की त्यांना जास्त, 2 नंबरला असलं की थोडं कमी.
तुमची किती
3 नंबरला आमची पार 6 नंबरला आहे इथं.
तुम्हाला किती भाडं?
आम्हाला 5 जणात 2 लाख रुपये.
5 50 वाऱ्यासाठी म्हणा.
हो, 60 वाऱ्या 60 हो.
12 पंचे 60. आणि त्यातले महिनेवारी इकडं आली ना?
मग एक आषाढी फक्त इकडे भरते.
वर्षाची आषाढी आणि कार्तिक इकडं आली खाली.
आषाढी कार्तिक कार्तिक नाही, कार्तिक वरीच असते.
अच्छा अच्छा. बरं बरं. आणि जे शेजारी आहेत एकदम मंदिराच्या बाजूला कॉर्नरला त्यांना किती?
त्यांच्या आता त्यांच्या ह्याच्यावर आहे, त्यांचं कोणाचं 5 लाख आहे, कोणाचं 6 लाख आहे.
हा हा.
हा, असं ते जागा 1 नंबरला 2 नंबरला बघून असं असतं.
पेड्यावाल्यात एवढं काय इन्कम आहे?
पण ते आता तुला माझा जास्त विकतोय का तुझा जास्त विकतोय आहे असे, त्याच्यामुळे आपलं एक नंबरला जागा धरायची असं त्याच्यामुळं.
हा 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 पण काही असतंय का तसं करत?
काय जास्त विकतो फक्त धंदा जास्त होतो, दुसरं काय. भाव एकच, धंदा जास्त झाल्यावर मग पैसे जास्त राहतात ना, असं असतं.
परवडतंय का पण ते? हा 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 पण आता तुम्ही जसं सांगितलं आज 20,000चा पेढा विकलाय, मग ते महिन्यातून एवढं भाडं द्यायला परवडतं?
हां, महिन्यातून त्यांना परवडल्याशी उगाच केली का जागा त्यांनी?
हा हा
हां, त्यांना परवडलंच असेल ना काहीतरी.
हम्म. किती जण आहेत अशी जागा घेणार बरं?
जागा घेणारे बरीच जण आहेत.
तुम्ही किती जणांचा ग्रुपने घेतलाय?
आमचे 5 जणांच्या ग्रुपने घेतली आम्ही.
किती मध्ये बसली तुम्हाला?
आम्हाला 2 लाखात बसली.
2 लाख. आता तुमच्या बाजूचा जो ग्रुप आहे ते किती जणांचे?
हा, ती त्यांची काय 15 काय पुढे त्यांची 1.5 का काहीतरी लाखाला आहे.
15 फूट.
हा, आमची 20 फूट आहे.
तुमची किती फूट आहे? 20 फूट 2 लाखाला, 15 फूट 1.5 लाखाला.
हा हा,
आणि एकदम वेशीच्या बाजूला आहे त्यांची
त्यांची किती 5 का 6 लाखाला आहे, त्यांची 20 फूट आहे जागा वाटतं.
20 फूट 6 लाखाला.
हा हा,
अच्छा, अजून दुसरे पलीकडून?
दुसरं पलीकडून नाही, तिथूनच अलीकडे त्या हे जे आहे का दरवाजा, दरवाजापासून अलीकडं.
अच्छा अच्छा, म्हणजे 20, 15 हे 5 वर्षाची करार आहेत.
हां हा,
बरं बरं. खुश आहेत या व्यवसायात?
खुश काय आपल्या लोकांचं रानात काम करण्यापेक्षा ही लोकांचं रानात काम केलं तर 8 दिवस कोणी पैसे देत नाही, हे आपलं रोख कॅश पैसे भेटतात.
भाडं कुठंतरी जास्त जातं असं वाटतंय?
भाडं आता काय ते देवस्थानचं आहे ते घेतात, त्याला काय आपल्याला काय त्यांना काय नाव ठेवायचं आहे.
हां हां. अच्छा अच्छा, देवस्थानचं त्यामुळे द्यावंच लागतंय, देवाला नाही म्हणायचं नाही.
हो, नाही नाही म्हणायचं नाही.
बरोबर, मागितलं तेवढं द्यायचं.
हो,
वा वा वा, खूप छान. तर आता हे गाईच्या दुधाचं आहे का म्हशीच्या?
गाईचं दूध, गाईचं दूध, गाईचं म्हशीचं खवा करून काय तयार केलेलं आहे.
गाईच्या दुधाचं. अच्छा अच्छा अच्छा.
हां,
तर मंडळी, हा आहे कुंतलगिरीचा पेढा आणि महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेला पेढा आहे. दिवसभर म्हशी सांभाळायच्या, दूध काढायचं आणि पेढा बनवायचा, बरोबर?
खवा बनवून पेढा तयार करायचा.
हा, काय मेहनत असते बनवायला?
हां, मग खवा तयार करायचा, पुन्हा हे करायचं, खवा तयार करून पुन्हा पेढा तयार करायचा.
काय काय मेहनत? म्हणजे हे जे सगळे पेढ्यावाले शेतकरी माणसाचे आहेत आणि स्वतःच्या गाई म्हशीचाच पेढा इथं.
हा, शेतकरी सगळे का कोणी खवा विकत आणतं, कोणी स्वतःचा खवा करून तयार करतं, असं असतं.
हम्म, हम्म, हम्म. बर, पण तुम्ही जे बनवताय, तयार करताय, त्याचा मोबदला जे भेटतोय तुम्हाला त्यातलं भाड्यात बी जास्तच जातोय जरा.
हां हां, मग आता मग ते भाडं मशीनला भाडं द्यावंच लागतंय, खव्याला पैसे जसं येते ना तसं द्यावंच लागतंय, वाढन तसं.
हा, बरं, बाकी मेंटेनन्स जास्त आहे का जाग्याचं भाडं जास्त?
यात्राला जास्त खवा हे असला सगळाच मेंटेनन्स आहे, कोणता मेंटेनन्स नाही, सगळा खर्चच आहे.
सगळा खर्चच आहे. बर.
हो,
हम्म, हम्म, हम्म. काय वाटतं एकंदरीत, चांगलं आहे
काय व्यवस्थित म्हणायचं आणि काय म्हणायचं.
का बळच?
हां, नाही बळच काय मुळं.
चांगला व्यवसाय एकदम.
हो, चांगला व्यवसाय.
नवीन व्यावसायिकांनी या व्यवसायात यायला पाहिजे.
नवीन आता काय आपापले इच्छा आहे करण्यासारखं आहे, पण त्याला बी लई खर्च आहे ह्याला.
नाही नाही, पण करण्यासारखं आहे का नवीन तरुणांना? हम्म, हम्म.
हां, एखाद्या यात्राला पेढा विकतो, एखाद्या यात्राला पेढाच विकत नाही, मुदल बी निघत नाही, पुन्हा कसं करायचं?
तसं असल्यावर तुम्हाला भाड्यात सवलत भेटत असेल ना?
नाही ना, भाडं ते द्यायचं द्यावंच लागतंय.
द्यावंच लागतंय.
हो, तर ती वेगळं, पण एक पिकअपला जायचं याचं भाडं पण द्यावंच लागतंय ना.
म्हणजे 2 लाख रुपये फिक्स झालेले आहेत ते त्या. हम्म, हम्म, हम्म.
आता हे सगळे जे मागं पाल आहेत, हे सगळे यांना सगळ्याला भाडं असतं?
त्यांचं ती काय माहित नाही आपल्याला.
पण हे तुमच्या रांगेतला?
हिथलं हिथं काय नाही, हे यांना पावती फाडावंच लागते ना सगळ्याला.
अच्छा, कितीची पावती ती?
200 रुपयाची पावती आजची.
सगळ्यांना 200 रुपयाची पावती.
हां हां.
अच्छा. तर बघू शकताय आपण आज आलो होतो नारायणगडावरती आणि नारायणगडावरचे जे पेढा व्यावसायिक आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला आज माहिती घ्यायची होती. पेढा कसा बनतो, शेतातून त्या जनावराला चारा टाकायचा, नंतर ते दुधापासून पेढा बनवायचा, खवा बनवायचा, पेढा बनवायचा आणि तो इतर तिकडे इकडे तिकडं विकायचा. अशी एकंदरीत ही परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये. आणि सध्या बीडचा जो पेढा आहे तो महाराष्ट्रभर प्रसिद्ध असण्याचं कारण आहे की हा पेढा शेतकऱ्याच्या घरी बनतो, कुठल्याही मशिनरीमध्ये बनत नाही. पेढा शेतकऱ्याचा आहे आणि स्वतः शेतकरी येऊन विकतात, त्यामुळं हा पेढ्याची क्वालिटी चांगली आहे बघा. आणि आज नारायणगड या ठिकाणी हे सगळे आलेले आहेत आणि त्यांना मेंटेनन्स जो आहे तो भाग आपण सगळ्यांनी बघितला आहे. पेढा या ठिकाणी विकतायत ते सगळी मेहनत करून, परंतु गडाच्या परिसरामध्ये जे लोक पेढा असेल किंवा इतर व्यावसायिक असतील त्यांच्या सगळ्या गोष्टी जर आपण जाणून घेतल्या तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाडं. तर हे 200 रुपये पावती इथं ठीक आहे, परंतु मंदिराच्या बाजूला ज्या लोकांचे दुकान आहेत, कोणाला 6 लाख, कोणाला 8 लाख, कोणाला 2 लाख, पेढ्यावाला एवढे पैसे देतो, हे एक महत्त्वाचा विषय. आणि विशेष म्हणजे सगळे शेतकरी आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.